ऐ
काय व?
तुकडे डोळ्यात आणता, एक बी दाना पडत नाही आहे.
काय लावले तुला सकाळपासून भनभन?
सकाळचं नाही वा, हे मशीन बिघडेल आहे. तुम्ही ना मशीन कसं आणलं? मी म्हणो बाया सांगते, बाया सांगते.
इकडे.
मारता का मग?
इकडे तू.
मारताय का?
अरे मारता नाही, तुला दाखवतोय मी. हा दाना दिसतोय तुला आधी?
व तो कुठल्या कुठे पडतोय ना व.
ओ पप्पा रे, ओ मारते रे.
सकाळची आली आहे ना आपो, हा सकाळची आली आहे ना वावरात, मला लाजणी वाटत जरशी. हा पोटात आणला तर कन्या आहे चटवा त्या मशीनला तिकडे.
व तुझ्या काम हलकं करायसाठी जाणार होता मी ना ते.
काय माय पेरणा होता मकान भेटला धोका.
तूच एक नंबरची आगाऊ आहे.
आगाव आहे का? मेली व मी, मेली व, मेली व मी.
अरे का उपाधी आणली रे बापाडी. अरे त्याची बाई मारते रे बाप त्याला, अरे मारून टाक सर. सोडा हो वहिनी, सोडा सोडा सोडा. अरे काय झालं काय आमच्या भाऊलेवर मारताय?
मग बाईचा हात सोड पहिले.
गेडे आज ना काबरं करताय तुम्ही, काऊन मारताय वहिनी त्याले?
अरे बाबा, या माणसानं काय सत्यानाश केला भाऊ. हे मशीन आणलं, हे चालत नाही शुभम.
हा
आम्हाला किती तकलीफ होती आहे सकाळची.
हे मशीन
मग हे मका पेराचं मशीन हे भडक
वहिनी, त्या मशीनसाठी तुम्ही राम भाऊले मारताय? हे पा
हात काढ रे, हात काढ.
बस करावं तुम्हाला एकासारखा आहे, काही बोलता का तर गेल.
बरं, हे सगळं माझं मोडा तुमचे. आता याचा आपण समाधान काढू. पहिले तुम्ही नेमन बसा, बसा भाऊ.
अबो बाजूला बस.
मार खाऊ शुभम याच्या मोवाड्यात या तेच तेच लावलाय, दूर बस, हात नको लावू.
काय आलाय मशीनचं?
काय होईल शुभम, हे मशीन गाळावून उतारलं आम्ही ना, ते कापराचं आहे ते फुटून गेलं. मग ते कुकड्या मुकड्या दाना फान दाणे करते, ते काही पेरात बी नाही नेमन. सकाळचे घुमता आम्ही नवरा बायको. हा माणूस मला मारत होता.
का लबाडाच्या पोटचे रे बापा हे.
अहो वहिनी, हे मशीन कोणी वापरते का आता? कोणत्या जमान्यात राहता तुम्ही? आपले ते कोथळीचे दीपक भाऊ आहे ना, त्याचं मुक्ता इलेक्ट्रिकल्स. अरे त्याच्याकडे स्टीलची धरती ॲग्रो कंपनीची टोकन यंत्र आलाय. त्या मशीननं दिवसभर पेरा मका देणार नाही तुम्हाला लोक.
असं का माय व, मग बरे आले हो माय शुभम, तुम्ही देवासारखे. आम्ही सकाळच्याच कुस्त्या घेता या मशीन पायी. येईल न्या आणि घेऊन या माहिती जा ना वाहन तळकन.
चालेल भाऊ, कटकट नको. हे आले आपण दुकानावर, मुक्ता इलेक्ट्रिकल्स कोथळी. मी ते यंत्र नेलं बा तुमच्याकडून, ते स्टीलवालं, प्लास्टिकवाला नाही बरं. या नवरा बायको ना झगडे केले भाऊ, याले चांगले दाखवा बरं जरा.
मेक इन इंडियाचं आपलं धरती ॲग्रो कंपनीचं मशीन आहे. हे पूर्ण स्टीलमध्ये बनवलेलं आहे आणि भारतात बनवलेलं आहे आपलं. हे तुमचं 10 वर्ष पण तुटणार नाही आणि ब्रेक पण होणार नाही. ते स्पेअर पार्ट टोटल आपल्याकडे अवेलेबल मिळतील तुम्हाला. हे तुम्हाला आपल्या jalgaon जिल्ह्यामध्ये फक्त आपल्याकडे मिळेल. बाकी मार्केटमध्ये तुम्हाला प्लॅस्टिक वगैरे तुटतात होणारे चायनाचे आयटम भरपूर विकतात मार्केटमध्ये. हे तुमचं 10 वर्ष पण तुटणार नाही. तुम्हाला ज्वारीपासून भुईमुगाचे दाणे वगैरे, मका वगैरे सगळं पेरू शकता याच्यामध्ये.
अरे वा, देऊन टाका मग हे.
आजच वापरा टोकन यंत्र, विश्वासाचं नवं तंत्र. अधिक माहितीसाठी संपर्क करा.